निश्चित पद्धतीने लक्ष आहे असं समितीच्या सुरू आहे शेवटी संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला आरक्षणाचा हा विषय सोडवायला लागेल आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो म्हणून ज्या संविधानामध्ये ते दे आरक्षण देऊ शकतो किंवा ज्या पद्धतीने आपण त्यांना त्याच करू शकतो आपण ओबीसी ओबीसीमधून ओबीसी आपण आरक्षण देऊ शकत नाही शक्यत आहे पण जे दहा टक्के आरक्षण आम्ही ह्याच्या अगोदर दिलं आणि ते टिकून दाखवलं ते कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता ज्याचा उल्लेख सर्वात पहिला राणे समितीमध्ये झालेला ते कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता आपण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण शिक्षणामध्ये नोकरीने देण्याचा जो निर्णय झाला त्याचीच अंमलबजावणी त्या सगळ्या आमच्या फडणवीस साहेबांनी तो निर्णय टिकून दाखवला ना मग वाद होण्याची कारणच नाही पण त्या सगळ्या बाबतीमध्ये सरकारचं लक्ष आहे कोकणामध्ये मराठा समाजाचा जरांगीच्या मागण्यांना विरोध आहे हे आम्हाला व्हायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे आपण सर म्हटलं होतं की हा विषय आहे जरंगेची मागणी मराठवाड्यापोरती मागणी हो तेच विचार कुठला आहे मराठ्यांना आमच्या विचारा तुमच्या मागे बसत उभ्या असतील ना त्यांनी सांगा आमच्या कोकणामध्ये आपण सगळं गुणगोंदी राहतो ना सरसकटचा विषय इथे होणारच नाही मराठा समाज म्हणून मराठा समाज राहतो कुणबी समाज म्हणून कुणबी समाज आमचा एकत्र राहतो काय प्रॉब्लेम नाही इथे सरसकटचा विषय त्यांनी मराठवाडा म्हणून वरती केले उपस्थित केलेला आहे त्यावर उपसमिती विचार करते देशे देशे की सरकारला सर जर <coughs> तर मराठ्यांची लावण्यात यावं बघा तेच आता त्यांच्या ज्या सूचना आहेत त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्यावरच तर आमची उपसमिती काम करते ना त्याचसाठी तज्ज्ञ लोक एकत्र बसले ते जे मागतोय त्याच्यावर काय तोडगा लिहू शकतो मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी जो उद्या संविधानाच्या चौकटीमध्ये पण टिकला पाहिजे त्यासाठी आपण उपसमिती काम करते चला रे बाबा वाजले प्रश्न आता चार दिवस झाले मुंबई जाम आहे नवी मुंबई पासून ते बिल्ली स्टेशन पर्यंत सगळं जाम आहे अजूनही सगळ्यांनी इशारा देत आहे की जर माझ्या सगळ्यांनाच तर आणखी पुढचा जो आंदोलनाचा टप्पा आहे ले, ले ले ते तर लोक आहे आणि रोज कामाला जातात याचा सरकार म्हणून कुठे बघा मला वाटत नाही आंदोलन अजून उग्र होण्याची वेळ येईल आमची उपसमिती आणि आमचं सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने मार्ग काढू धन्यवाद सर्वात शेवटी विचारता तुम्ही असं कसं चालणार आहे समुद्रामध्ये आमची बूट तयार आहे ट्रायल सु... सुरू झालेली आहे तिकीट आमचे विचार तयार थोडं पाऊस कमी होऊन रे तुम्हाला सगळ्यांना रोरोनी मुंबईवरून इथे आणतो दिलेलं ते कोणी घालवलं महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये आपली मराठा समाजाची आरक्षणाच्या संदर्भात किंवा मराठे समा मराठा समाज हा किती मागासले आहे ते सिद्ध कोण करू शकलं नाही महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेंचं सरकार सुप्रिया ताईंचं महाविकास आघाडीचं सरकार म्हणून आता त्यांना नैतिक अधिकार आहे का ह्याबद्दल बोलण्याचं हेच तर पापी आहेत सगळे हेनी तर मराठा समाजाचा भविष्य अंधारात टाकलेलं आहे आमच्या फडणवीस साहेबांनी आणि आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा सत्तेत आलेलं आहे तेव्हा तेव्हा मराठा समाजालाच न्याय दिलेला आहे दहा टक्के आरक्षण कोणी दिलेलं आहे ते पण टिकणार दिलेलं आहे असं नाही की सोमवारी दिलं आणि बुधवारी निघून दिलं असाही विषय नाही म्हणून मला विश्वास आहे विरोधकांचा काय आहे त्यांना आता दुसरं काय बाकी काम राहिलं नाही ते फक्त नुसत्या बाटल्या मोजतायत गाडीवर मारलेल्या समजलं ना म्हणून त्यांना जास्त दखल घेऊ नका प्रशांत यादवचा प्रवेश झालेला आहे वैभव खडेकर यांचा प्रवेश होणार आहे एकंदरीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणूक लक्षात घेता भाजप स्वतंत्र लढवेल का आता मला वाटतं तो निर्णय तुम्ही योग्य वेळेसाठी तुमच्या चॅनलला चालवण्यासाठी ठेवा आज वैभव केळेकरजींसाठी आम्ही इथे आलेलो आहे शेवटी एक लक्षात घ्या हे सगळे जे, जे जे चेहरे आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये येत आहेत ते आपल्या आपल्या जागी त्या भागाचं नेतृत्व करत आहेत वैभवजींनी गेल्या पंधरा वर्षापासून जोपर्यंत ॲडमिनिस्ट्रेटर बसला नाही पंधरा वर्षापासून या खेळ शहराचं नेतृत्व त्यांनी काय काही का काळ स्वतःही केला आणि मग त्यांच्या विचाराच्या लोकांनी केलेला म्हणजे निवडून गेलेला नगराध्यक्ष म्हणून पूर्ण ह्या कोकण पट्ट्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते पहिले नगराध्यक्ष होते म्हणून लोकमान्य असणारे लोकांमध्ये अतिशय चांगलं मत असणारे चेहरे आणि ताकद अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येत असेल तर निश्चित पद्धतीने ह्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला निश्चित पद्धतीने मिळेल कोकणातले दोन मोरे आपल्या हाती लागल्यानंतर अजून काही चेहरे किंवा प्रमुख नेते आपल्या संपर्कात आहेत आता हाती विती असं काही नाही शेवटी त्यांनी नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे शेवटी से ते जबाबदार नेते आहेत आज भारतीय जनता पक्षाच्या घोडदौड मग केंद्रात असो आणि राज्यात असो आज ज्या पद्धतीने आमचा पक्ष लोकांच्या मनामनामध्ये आणि हृदयात बसलेला आहे जी विकासाची घडदोड जी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे सुरू आहे कोकणाचा असो आणि महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून होऊ शकतो असा शिक्कामोर्तब झाला असल्यामुळे चांगल्यातले चांगली नावं आता टप्प्याटप्प्यान मी नावं वाचत चाललेलो आहे तुमच्या समोर येतोय अजून रांग फार मोठी आहे शेवटी भारतीय जनता पक्ष तर बालेकिल्ला म्हणून कोकणाला आम्हाला अजून ताकदीने पुढे आणायचं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये अजूनही चांगले नेतृत्व लोकांमध्ये लोकमान्य ने असलेलं नेतृत्व आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत मोठे विरोधक असताना त्यांनी त्यांना लढा देऊन नगरपालिका त्यांनी ताब्यात ठेवली होती आणि मन मनसेचे महाराष्ट्रातील पहिले नगराध्यक्ष ते झाले तर त्यांना त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश तर ते करणार त्यांच्यावर काय पक्षाकडून मोठी जबाबदारी वगैरे दिली जाईल नक्की टाकलेलं आहे ना शेवटी एक लक्षात घ्या आम्ही काय जसं मी प्रशांत यादवजींच्या वेळी पण बोललो आम्ही काय कुठल्या कार्यकर्पण एका नेत्याला पक्षामध्ये आणतोय प्रवेश देतोय जेव्हा ते नगराध्यक्ष राहिलेलं आहे प्लस त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी पण बघा प्रत्येकजण जिल्हाध्यक्ष आहे कोण माजी जिल्हाध्यक्ष आहे कोण उपाध्यक्ष आहे कोण तालुका त्या त्या दर्जेचे पदाधिकारी जेव्हा आमच्या पक्षामध्ये आमच्या संघटनेमध्ये येतील तेव्हा त्यांचा ते योग्य मान ठेवलाच जाणार वैभवजींना आम्हाला योग्य पद्धतीने आम्ही ताकद दिली तरच ते इथे पक्ष वाढवणार की नाही नाहीतर आम्ही नुसतं आणणार आणि बाबा इथे बाजूला ठेवणार मग उपयोग होणार आहे का आमचा म्हणून योग्य ती ताकद आमचं पक्ष निश्चितपणे त्यांच्या मागे उभं करेल एवढाही विश्वास तुम्हाला देतो तर शिवसेना आपले जे महायुतीमध्ये आपला घटक पक्ष आहे मला वाटतं प्रशांत यादव असतील किंवा वैभव फेडेकर या दोघांनाही आप भाजपमध्ये प्रवेश करायच्या आधी ऑफर करण्यात आले होते आणि ऐन टप्प्यामध्ये आपण भाजपमध्ये येण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे तर महायुतीमध्ये याबाबत समन्वय साधला दा जाईल की कसं बघा एक लक्षात घ्या प्रत्येकाला आपले आपले पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे शिवसेनेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसला आहे आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला आहे आणि हे काही लहान मुलं नाही आहेत त्यांना माहिती आहे आपलं बरं वाईट काय कोणाला भविष्य आहे कुठे भविष्य आहे कुठे जाऊन योग्य ताकद मिळू शकते हे वैभवजींना माहिती आहे प्रशांतजींनाही माहिती आहे आणि त्यांच्यावर येणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांना माहीत आहे शेवटी त्यांनीही फार विचारपूर्वक हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून त्यांना भारतीय जनता पक्षात हा योग्य पर्याय वाटला दिसला आणि त्यांना विश्वास बसला की बाबा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आमचे रवी चव्हाणजी आदरणीय आमचे राणे साहेब हे सगळ्या जणांचं एक सक्षम नेतृत्व ज्या पक्षामध्ये आहे त्यांच्याबरोबर आम्ही गेलो तर आमचं भविष्य घडेल आम्ही शेवटी सत्ता कशाला पाहिजे असते लोकांची कामं करण्यासाठी लोकांचा विकास करण्यासाठी आ हे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा खेडचा चेहरा मोरा शहराचा चेहरा मोरा बदलून त्यांनी दाखवला म्हणूनच त्या लोकांनी परत परत त्यांना निवडून दिलं ना त्यांच्या लोकांना म्हणून आता सत्तेच्या माध्यमातून आपला या भागाचा विकास त्यांना करायचा असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षातलं निवडलं एवढंच वाटतं की आपण अगर छत्रपती शिवरायांच्या नावाने अगर आपण तिथे आपण स्वतःची ओळख सांगतो स्वतःला मावळे समजतो गळ्यात अगर आपल्या भगवा घातला असेल तर कुठल्याच माता भगिनींकडे आपण वाकड्या नजरेने बघूच शकत नाही ज्याचा रक्त भगवा भगवाय त्याच्या गळ्यात आहे आपण कधीच कुठे धिंगाणा घालणार नाही कुठली चोरी करणार नाही कुठल्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेनी बघणार नाही ह्याला तर छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणतात हीच तर आपली ओळख आहे आणि म्हणून जे कोण करणारे आहेत ते नेमकं कोण आहेत हे कुठे ना कुठे तरी शोध घेतला घेतला पाहिजे अचानक भगवा घालून तुम्ही दुकानामध्ये चोरी कसं करताय तुम्ही महिला पत्रकारांवर अपशब्द कसे वापरताय हे शिवरायांचे मावळे नाही होऊ शकत शकतो असं आहे की कोणाचं बळ आहे कोणाचं नाही बळ आहे ते एकदा आंदोलन सुटल्यानंतर ना एक वेगळी पत्रकार परिषदच आपण घेऊ पण शेवटी आमचं आता सरकार म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आता जे समोर असलेले आंदोलन आहे जो काही त्यांच्या प्रश्न जे त्यांनी सरकारच्या समोर मांडले ते आमची उपसमिती म्हणून वी के पाटील जी हाताळत आहेत आहे तरी देखील ते वारंवार पर नाव घेऊन अभुदरी शब्दात बोलतायत किंवा अल्वाच्या शब्दात बोलतायत दगा आपल्या कोकणामध्ये नाही एक म्हण आहे ज्या झाडावर अंबे असतात ना तिथेच दगड मारले जातात म्हणून फडणवीस साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आज महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होऊच शकत नाही ज्या व्यक्तीने मराठा समाजाला आतापर्यंत सगळ्या पद्धतीचं न्याय दिलाय फक्त आरक्षण नाही महामंडळांच्या विविध आर्थिक महामंडळांच्या माध्यमातून किती लाभार्थी तयार केले के जरा विचारा मग सारथीच्या माध्यमातून किती विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलंय हे जरा यादी काढा म्हणून हे सगळा न्याय अगर ज्या व्यक्तीने आपल्याला दिला असेल तर मग तुम्ही कुठल्या पद्धतीने फडणवीस साहेबांना जबाबदार धरता जो देणार आहे त्याला कसं जबाबदार धरू शकता तुम्ही ज्यांनी आतापर्यंत दिला नाही ज्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाला फसवलं त्यांच्या अंगावर गेलं पाहिजे त्यांच्या नावाने खडी फोडली पाहिजे ज्या माणसाने आपल्याला काही दिलेलं आहे त्यांना कसं आपण जबाबदार धरू शकतो त्यांच्याबद्दल आपण कसं शिविशाप वापरू शकतो कुठेतरी आंदोलनामुळे कायदा व्यवस्था बिघडते असं असं आहे सगळ्यावर आमचं लक्ष आहे सरकार म्हणून आम्ही काय कायदा आणि सुव्यवस्था बिघडायला देणार नाही फडणवीस साहेब स्वतः या राज्याचं नेतृत्व करतायत म्हणून राज्याच्या जनतेने चिंता करू नये वे योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल जनतेला सुरक्षित ठेवण्याचं का काम आमचा देवाभाऊचं सरकार निश्चित पंधरी करेल आंदोलकांना वेशात सोडलं जाते असं धरांगे पटलांचा आरोप आहे शक्य आहे आंदोलकांना काय

घरदार आता आपल्या घरात गणेश उत्सव आहे आपलं कुटुंब आहे त्यांचं कुटुंब नाही आहे का मग अशा पोलिसांवर आपण कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीचा आरोप करू नये उलट त्यांचं कौतुक करायला पाहिजे स्वतःची जी जीवाची पर्वा न करता स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता आज दिवस रात्र एक करून आपल्या सगळ्यांचं संरक्षण करतायत आता काल दोन तीन दिवसापासून त्यांना गोल टोपी डाढीवाले भेटायला रेग्युलर जात आहेत म्हणून नितेश राणेवर टीका करणारच अब्बा को खुश करना आहे ना तो नितेश को गाली देना पडेगा सर पुढच्या शनिवार रविवारी म्हणून माझा गा शिव्या देण्याचा खरा अर्थ जेव्हा अब्बू आदमी जाऊन बसतो जेव्हा एम आय एम वाले जाऊन बसतात ते सगळे दाढी पुरवडण्यावर त्याला जाऊन भेटले तर नितेश राणेला शिवाय मिळणारच कारण का मी हिंदुत्वाचं काम करतो मी जिहादच्या विरोधात लढतोय अहो पॅलेस्टाईनचे समर्थक म्हणून त्या अब्बू आगम इकडे पाहिलं जात या एम आय एम लोकांचे बॅकग्राऊंड जरा तुम्ही लोक बघा हे बाबा फोन ठेव हो ना कोण असेल फोनवर सामना जरा हा त्याला समर्थक म्हणून त्यांना पाहिलं जातं त्यांना कसं भेटणार कसे भेटतायत ते म्हणून जे हिंदुत्वाच्या काम करणारे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ओळखलं जातं ना म्हणून त्या खुश करण्यासाठी बरोबर माझ्यावर टीका करणार काय आश्चर्य आहे मुद्दा घेऊन मार्फत पकडलं का असं काहीच नाही कोंडी आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे आणि मुळात मुद्दा तुम्हाला सांगतो हा फक्त मराठवाडा पुरताचा विषय आहे सरसकटचा कोकणामध्ये आपल्या इकडे सगळा आपण कुणबी समाज असो आपला मराठा समाज सगळे गुणगोविंद गुण आपण राहतो आनंदात राहतो आहे की नाही <coughs> मराठा समाज मराठा समाज म्हणून ओळखला जातो कुणबी समाज म्हणून आमचा कुणबी समाज ओळखला जातो इथे आपल्याकडे तो विषयच नाही विदर्भामध्ये पण तो विषय नाही हा फक्त मराठवाडा पुरता तो, तो विषय आहे त्या बाबतीमध्ये आमची उपसमिती निर्णय घेते आंदोलनामध्ये मिळवले जातात हो कारण का आता सगळे तेच बोलतो ना काल दोन तीन दिवसापासून जे जे लोक त्यांच्याबरोबर स्टेजवर बसत आहेत ते सगळे हिंदुद्वेषी आहेत झियात मानसिकतेचे लोक त्या व्यासपीठावर कसे जाऊ शकतात ज्याच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं आहे ते लोक व्यासपीठावर कसं जाणतात पहिला गौमूत्र चिंपटलं पाहिजे त्या व्यासपीठावर

आणि पक्षपातळीवर भारतीय जनता पक्ष म्हणून एक दो महत्त्वाचा निर्णय पक्षाच्या वरिष्ठांनी जो घेतलेला आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे माझ्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोरीजी आहेत आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य प्रमुख मान्यवरही इथे उपस्थित आहेत आणि माझ्याबरोबर आमचे वैभव खेडेकरजी पण आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांना पत्रकार परिषद नेमकी कशासाठी आहे हे मला सांगण्याची वेगळी गरज नाही काही आठवड्याअगोदर वैभव जी मला काही कामानिमित्ताने भेटायला आले त्याच्या अगोदर पण मीच नाही पण ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांच्या न्याय देण्यासाठी त्यांची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून विविध सरकारच्या विविध पातळीवर त्यांच्या भेटीगाठी होत होत्या शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आमच्याबरोबर जे आमचे सहकारी असतात कार्यकर्ते असतात त्यांचे नेत्या म्हणून आमच्याकडे अपेक्षा असतात त्यांची काय कामं असतात त्यांच्या काय अडचणी असतात आणि म्हणून त्यांची फक्त सरळ एवढीच अपेक्षा असते की आम्ही पक्षासाठी दिवस रात्र एक करतो घाम आणि रक्त सांडतो पण आमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्यांना बघून राजकारणामध्ये आलो आहे ज्यांचा आधार आम्हाला राजकारणामध्ये आहे त्यांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची असते आणि तीच भावना घेऊन वैभव खेडेकरजी आमच्यासारख्या सरकारच्या प्रतिनिधींना आत्तापर्यंत भेटत होते मी खूप वर्षापासून तसं त्यांना ओळखतो पण कधीच त्यांनी ज्या पक्षामध्ये ते आत्तापर्यंत नेतृत्व किंवा काम करत होते तर त्यांनी कधीच त्याच्या बाबतीत किंवा मला पक्ष सोडायचा आहे तुम्ही काय ते मी तुमच्याकडे असं कधीच आमच्यामध्ये चर्चा झाली नाही मला आठवतं जेव्हा त्यांनी खेडमध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्याच पद्धतीचं आंदोलन मी सिंधुदुर्गात केलं होतं आणि तेव्हा माझ्यावरही तीनशे त्रेपन्न लाग ला, त्रेपन लागलेलं ला। आणि नंतर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं तेव्हा मी आवर्जून त्यांना बाहेर आल्यानंतर फोन केला होता आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं म्हणजे या खेळसाठी या भागासाठी सातत्याने मेहनत करणारा आणि जनताशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ता म्हणून नेतृत्व म्हणून आम्ही आतापर्यंत वैभवजी खेडेकरांना ओळखत होतो पण असं काही ह्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर घडलं जे कदाचित त्यांनाही अपेक्षित नव्हतं शून्यापासून पक्षाला पूर्ण पद्धतीने खेळ आणि आजूबाजू परिसरामध्ये गावागावात पोचवण्याचं काम त्याने अतिशय प्रामाणिक पद्धतीने ते करत होते मग एक कुठला तरी असं निर्णय किंवा पत्र त्यांच्या हातात आलं आणि म्हणून एक मित्र म्हणून सहकारी म्हणून मी तेव्हा त्यांना फोन केला वैभवजी आम्ही तुमच्या बरोबर भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब हे आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेहमीच बरोबर असतात म्हणून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी फक्त शुभेच्छा देणार नाही पण तुम्हाला अगर आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायची इच्छा असेल तर आपण विचार करावा हे मी त्यांना सांगितलं त्यांनीही मला बोलले की आता मी त्या मन मनस्थितीमध्ये नाही आहे आपण लवकरच बोलू मग मी आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब ह्यांच्याशी बोललो रवी चव्हाण साहेबांची आणि आमच्या वैभवजींची तशी ओळख पहिल्यापासून आहे संवादी आहे आणि म्हणून त्यांनी मला आमच्या प्रदेश अध्यक्षजीने सांगितले की नितेश तू अगर त्यांना विचार आपल्या पक्षामध्ये अगर त्यांना यायचं असेल तर आपण निश्चित पद्धतीने त्यांचा आणि त्यांच्या सहकार्यांचा मानही ठेवू आणि त्यांना ताकदही देऊ आणि मग तोच संदेश मी त्यांच्यापर्यंत पोचवला रवी चव्हाण साहेबांबरोबर त्यांची भेटही झाली आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलोय, त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या निर्मन पॉइंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेजींचा आणि त्यांच्या सर्वच सहकारांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे वैभवजींबरोबर दक्षिण रत्नागिरीचे सन्मान्य अविनाश सौदळकर उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संतोष नलावडे दक्षिण रायगडचे सन्मान्य जाधवजी सुबोध जाधवजी उत्तर जिल्हाध्यक्ष माजी, माजी उत्तर जिल्हाध्यक्ष रायगड मनीष खवडेजी दापोलीचे विधानसभा अध्यक्ष संजय आखाडेजी आणि तालुका अध्यक्ष सन्मान्य निलेश बामणजी हे प्राथमिक दृष्टिकोनातून यांच्याबरोबर प्रवेश करण्याचा निर्णय हा सगळ्या जणांनी घेतलेला आहे त्यांच्या अजूनही संपर्कात असलेले त्यांचे सगळेच सहकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या खेळ आणि ह्या परिसरात कोकणातल्या विकासासाठी आमच्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे म्हणून आज मी कुठलाही मंत्री आणि आमदार म्हणून नाही पण भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या प्रदेश अध्यक्षांचा संदेश घेऊन त्यांच्यापर्यंत आलेलो आहे काही आठवड्या अगोदर आमचे संजय यादव जी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता आमचे वैभवजी येणाऱ्या चार तारखेला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत आमचे जिल्हाध्यक्ष मोरेजी असतील आमचे माजी जिल्हाध्यक्ष साठेजी असतील आणि भारतीय जनता पक्षांच्या माझे सगळेच सहकारी सगळ्यांनी एकमताने त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी बोलून आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही वैभव वैभव खेडेकरजींचं आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं चार तारखेला अधिकृत भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत आणि म्हणून हाच संदेश देण्यासाठी मी इथे उपस्थित होतो धन्यवाद